श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद शुद्ध शाकाहारी दालच्या राईस फक्त पंधरा रुपये पुरी भाजी वडापाव गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव एक ठिकाण हॉटेल अहमत पत्ता बार्शी रोड विद्यामंदिर शॉपिंग सेंटर वैराग गाळा नंबर तेरा संपर्क क्रमांक बहात्तर शहात्तर नव्याण्णव एकोणचाळीस बासष्ट काय प्रकार घडलंय का आहे हॉटेलवर जेव्हा आलेले माणसं त्यांनी मला फोटो मागितला मी असा काचच फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली त्यांनी हात पॅक केले त्यांनी लगेच गेर टाकली दोनशे चाळीसची स्पीड न गाडी पळवून तिथं बुकी घातली थोडशाला ते म्हणायची की मारायचे देशात याला मारून टाकून म्हणायचे याच्या हात जवळ फुटत नाही आणि मरत नाही त्यावर सोडायचं नाही म्हणतो काय रोड म्हणजे नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे मारून टाकायचं म्हणजे किती वाजता सव्वा सात साडेसातच्या ओळखीचे होते का तुमचे काय नाही ओळखीचे नाहीत ना काय नाही पंधरा दिवसात दुसरी घटना मला धमकीचा फोन यायची आणि इतर मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरचा पूल जे आपला वडगावचा त्याच्यावर नेऊन फिटून दिलेला आहे मला हा जेवण कॅरिअर होतं काय नाही मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो कारण सगळ्यांना नाराज करतात ना सगळे फोटो मागतात म्हणून आपलं सहज फोटो त्यात एक जणांना तवामाला सोडून दिलं ना किती जण होतं काय प्रकार काय सगळ्या नाही काय नाही प्रकार नाही ना काही त्यांची आमची दुश्मनी नाही फोटो द्या म्हणजे म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो फोटो